नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर सर्वांना प्रश्न पडला असेल की मोडीमध्ये Kunbi Maratha हे कसे शोधावे, कसे लिहावे व कसे वाचावे. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सर्व प्रश्न सोडवणार आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. नमस्कार मंडळी, तर सुरुवातीला आपण Kunbi Maratha हा शब्द कसा लिहावा त्या अगोदर आपण त्याचे आपण मुळाक्षरं जे असतात बाराखडी ती पाहून घेऊया. सुरुवातीला आपण उ हा शब्द पाहूया. इकडे पहा, उ उ कशा पद्धतीने लिहिला जातो, एक अशी लाईन मारली जाते आणि त्यावरती अशा पद्धतीने उ काढला जातो. तर इथे पाहू शकता, इथे काही वेळा असं काढलं जातं, ठीक आहे. तर ते किंवा या पद्धतीने सुद्धा काढलं जातं. तर या दोन पद्धती आहेत उ काढण्याच्या, ठीक आहे. तर आता उ नंतर आपण पुढचा शब्द पाहूया. पुढचं अक्षर काय आहे तर कु. आता कु पहा कसा काढला जातो, तर एक लाईन मारली जाते, या पद्धतीने पहिला उ काढला जातो, ठीक आहे. त्यानंतर क काढला जातो. या पद्धतीने आपण कु काढू शकतो. म्हणजेच हा उ काढला जातो, त्यानंतर हा क काढला जातो, हा झाला कु, याला आपण कु म्हणतो, ठीक आहे. पहिला उकार आणि दुसरा उकार मोडीमध्ये सारखाच असतो, त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही. इकडे पहा, या पद्धतीने काढलेलं आहे. तर क काढायची पद्धत या पद्धतीने क काढला जातो किंवा दुसरी एक पद्धत क काढायची ती म्हणजे क असा सुद्धा काढला जातो. या ठिकाणी तुम्हाला असं दिसेल की असा क काढलेला आहे, परंतु काही मोडीमध्ये म काढला जातो त्या पद्धतीने क असतो, परंतु आपल्याला तो संदर्भ पहिला पूर्ण शब्द वाचावा लागतो, त्यानंतर पुढचा अक्षराचा आपल्याला संदर्भ लावावा लागतो. आता इथे कु काढायची दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगतो की ती खूपच दुर्मिळ आहे, ती कमी वेळा वापरली जाते. ती म्हणजे सुरुवातीला असं क काढला जातो, नंतर उकार दिला जातो. या पद्धतीने कु काढला जातो. हा क दिसेल आणि हा उकार दिसेल. ही एक दुसरी पद्धत आहे कु काढण्याची. तर इथली पद्धत तुम्ही पाहिली, सुरुवातीला उकार काढलेला आहे, सुरुवातीला उकार काढलेला आहे कशा पद्धतीने, तर असा उकार काढलेला आहे, त्यानंतर असा क काढलेला आहे, हा झाला कु, ठीक आहे. तर आपलं आता पुढचं जे अक्षर आहे ते पाहून घेऊया. आता इथे ठा काढलेले आहे, आपण Kunbi Maratha शोधणार आहे, त्यामधला ठा कसा काढलेला आहे आपण तो पाहून घेऊया. इथे पाहू शकता की ठा कसा काढलेला आहे, हा ट असा काढला जातो, ठ हा जो ब मुळाक्षरातला ठ आहे तो या पद्धतीने काढला जातो. फक्त त्याला ठा करायचा असेल तर इथे एक टिंब दिला जातो, त्या पद्धतीने ठा झालेला आहे. मराठाचा जो शेवटचा ठा आहे तो या पद्धतीने आपल्याला मोडी कागदपत्रामध्ये दिसून येतो. तर आता पहिलं तुम्हाला एक ट सुद्धा दाखवतो. आपण जो ट असा काढतो तो मोडीमध्ये ट अशा पद्धतीने काढला जातो, ठीक आहे. ज्याला ठ करायचं असेल तर फक्त काय करायचं आहे, इथे टिंब द्यायचं, म्हणजे या पद्धतीने ठ झालेला आहे. परंतु ठा काढायचा असेल तर या पद्धतीने ठा काढला जातो. तर इथे तुम्ही बाजूला पाहू शकता की ठा कसा काढलेला आहे. अजून दुसरा शब्द कोणता आहे तो पाहून घेऊया. आता इथे न काढलेला आहे, न, ना आणि नी काढलेला आहे. तर आता इथे पाहू आपण न कसं काढलेला आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगतो, हा जो काढला आहे तो ज काढलेला आहे. ज जमध्ये जेव्हा तुम्ही हे पूर्ण पहिलं जे आहे ते भरता त्यावेळेस तो न होतो. आणि समजा आता तुम्ही हे जे काढले, मी जा काढलेला आहे, परंतु जेव्हा तुम्ही हे पहिलं जर भरता तर त्यावेळेस तो जा तयार होतो, ना तयार होतो. आणि आता समजा हा हे जे काढले ना मी तो जी काढलेला आहे, परंतु म्हणजे जेव्हा मोडीमध्ये तुम्ही हे सुरुवातीचं भरता त्यावेळेस तो नी तयार होतो. ज आणि न खूप साम्य आहे. आता तुम्हाला तो दाखवतो. हा जो काढला तो ज आहे, याला आपण ज म्हणतो. आणि पण परंतु जेव्हा आपण या पद्धतीने ज काढून हे ते असं पूर्ण भरीव करतो त्यावेळेस तो न तयार होतो. म्हणजे मोडीमध्ये अशी गंमत आहे. हा झाला ज आणि हा न. फक्त बघा किती अंतर दिसतं तुम्हाला, फक्त ही जी गाठ दिसते ती भरली की त्याचा न तयार होतो, नाही तर हा ज असतो. आपल्याला ज सुद्धा खाली दाखवलेला आहे, तो आपण पाहून घेऊया. तर इकडे पहा, पहिली गंमत कशी आहे ती. आता वरती नमध्ये काय होतं की हे पूर्ण भरीव होतं, या पद्धतीने न तयार झाला. परंतु आता कसं झालेलं आहे, सेमच आहे, म्हणजे एकसारखंच आहे, फक्त फरक काय आहे तर ह्या घाटीचा फरक आहे. ज आणि नमध्ये एवढाच फरक मिळून येतो. ठीक आहे, तर आपण आता पुढच्या अक्षराकडे जाऊया. पुढचं कोणतं आहे तर ब, ब मिळालेलं आहे. तर ब कसं काढलं इथे, इथे या पद्धतीने ब काढलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ब काढायची सुद्धा पद्धत असते, या पद्धतीने ब काढला जातो. ठीक आहे, तर आता कुणबीमधला आपल्याला बी पाहायचा आहे, बी कोणत्या प्रकारे काढलेला आहे. तर इथे पहा, असं करून या पद्धतीने बी काढलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण बी कसा काढला तो इथे पाहून घेऊया एकदा. या पद्धतीने बी काढलेला आहे. आता बीमध्ये कधी कधी घाटीसुद्धा येतात. घाटी म्हणजे कशा, तर इकडे बघा ह्या पद्धतीने घाटी येतात. कधी कधी आपल्याला कुणबीमध्ये अशी सुद्धा पद्धत दिसून येते. तर आता तुम्ही इकडे पाहू शकता, इथे पहिला उकार आणि दुसरा उकारमध्ये काहीच फरक नाही आहे. मोडीमध्ये हीच खासियत आहे की तुमचा पहिला उकार दुसरा उकार हे सर्व तुम्हाला सारखंच मिळून येईल, त्यामुळं तुम्हाला सोपी म्हणजे ओळखायला सुद्धा सोपं जाईल. परंतु Kunbi हा कसा काढला जाईल ते तुम्हाला स्वतःच्या सरावानेच तुम्हाला ते समजून जाईल. आता इथे बी काढलेलं तुम्हाला अशा पद्धतीने दिसतंय, परंतु तुम्हाला कागदपत्रामध्ये असंच दिसेल असं नाही. कधी कधी ते असं दिसून Kunbi असं सुद्धा दिसू शकतं. ही सुद्धा मोडीची गंमत आहे. तर ठीक आहे, तर आपण आता खाली अजून दुसरा कोणता शब्द आहे का तो पाहून घेऊया. इकडे पहा, मराठामधला र, मराठा कसं, आता र कसा काढलेला आहे, हे फक्त असं जे काढलं आहे म्हणजे असा झाला र. रा कसा काढला आहे, रा या पद्धतीने काढलेला आहे. आणि री कसा काढला आहे, री या पद्धतीने काढलेला आहे. तर मोडीमध्ये र काढायची सुद्धा पद्धती आहेत. आता ही एक पद्धत झाली र काढायची, आता दुसरी पद्धत र काढायची. इकडे पहा, इकडे र असा काढलेला आहे, रा असा काढलेला आहे, री कसा काढला आहे तर अशा पद्धतीने, म्हणजे रा काढायची सुद्धा पद्धती दाखवलेल्या आहेत. तर इथे बघा वरची पद्धत कशी रा काढायची आपण पाहिली तर ती या पद्धतीने होती, अशा पद्धतीने रा होती. तर हे ठीक आहे, इथे या पद्धतीने रा काढलेला आहे. म्हणजे रा काढायच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. मराठामधला जो रा आहे त्या दोन पद्धतीने काढलेला आहे. कारण तुम्ही जर स्वतः हा अभ्यास करून नोंदी शोधायच्या असतील तर यासाठी खूप दुर्मिळ गोष्टी आहेत, त्यामुळं तुम्हाला या गोष्टी माहितीच पाहिजेत. तर आपण तुम्हाला जर हे पी डी एफ जरी पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो हायटेक मराठीचा चॅनल आहे त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावे आणि त्या ठिकाणी तुम्हाला आपला व्हॉट्सअपचा जो ग्रुप दिसेल, व्हॉट्सअपचा ग्रुप दिसेल तो जॉईन व्हा. त्या ठिकाणी मी बाराखडीसुद्धा देतो, मुळाक्षरे देतो, त्याचप्रकारे तुम्हाला जर हे पी डी एफ पाहिजे असेल ते सुद्धा देतो. आता आपण Kunbi Maratha म्हणजे Kunbi शब्दाचा आपण सराव करू. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे कू काढून असं क काढलेला आहे आणि हा न जो बाणाचा आहे तो असा काढलेला आहे आणि इथे हा बी अशा पद्धतीने काढलेला आहे. हा कुणबी शब्द झालेला आहे. आता तुम्हाला इथे काही म्हणजे फरक दिसेल थोडाफार, म्हणजे आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं सेम त्या पद्धतीनेच हा कू काढला आहे आणि हा कुणबी. तुम्हाला बोललो त्याप्रमाणे इथे वेलंटी दिलेली आहे कुणबी शब्द. फक्त इथे काय केलेलं आहे, इथे न नळाचा आणि इथे न बाणाचा वापरलेला आहे. म्हणजे कदाचित आता हे जे तुमचे हेडमास्तर असतील त्यावेळेसचे, त्यांनी ज्या पद्धतीने लिहिलेले असेल त्या पद्धतीने तुम्हाला शोधावं लागेल. त्यामुळं आपण इथं सगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत. म्हणजे इथं काय केलं, कू काढून इथे पहा परत एकदा, इथे यांनी काय केलं, इथे कू काढला त्यांनी, कू असा इथे न काढलेला आहे आणि या पद्धतीने त्यांनी बी काढलेला आहे, कुणबी असा शब्द काढलेला आहे. ठीक आहे. तर आता ह्यानंतर नळ नळाचा जो आहे तो आपण बघून घेऊया. इथे पहा अशा पद्धतीने असं कू काढलं त्यांनी. इथे कू इथे स्पष्ट दिसत नाही तर आपण हे शाई वापरू. इथे पहा कू, इथे न बघा, तुम्हाला जो मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आपण की ते हा जो न असतो तो भरीव असतो. ठीक आहे. जर आपण असं काढला तर तो ज होतो आणि भरीव असेल तर न होतो. अशा पद्धतीने कुणबी काढलेलं आहे. तर तुम्हाला कुणबी कसं काढलं ते दिसलं असेल इकडे बघा, सेम त्या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने कुणबी काढलेलं आहे. कुणबी सदर हा असा स काढला जातो, मोडीमधला स असा आहे आणि य असा आहे. तुम्हाला आता काही शिकवत नाही आहे पण सांगतोय की या पद्धतीने स काढला जातो ना, असं उलटं केलं की य होतो. आता द काढण्यासाठी बघा, आता द तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने काढलेला आहे. इथे पहा द असा काढलेला आहे आणि हा र सदर. फक्त आपल्याला सध्या कुणबी शब्द महत्त्वाचा आहे. आता ह्याच्या आपण आता पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे ऐतिहासिक म्हणजे तुमचे जुने कागदपत्रामध्ये नोंद कशा पद्धतीने असू शकते, आता आपण ते पाहणार आहोत. आता तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा आला आहे की नोंद शोधायची कशी. या ठिकाणी जात दिसते तुम्हाला, तर आता कुणबीचं कसं शोधलं जातं तर आता आपण पाहणार आहोत. आता ही एकदम जुनी नोंद आहे, एका ठिकाणी मला मिळाली होती, ती मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहो. तिकडे बघा जात दिलेली आहे. आता कुणबी कसं लिहिलं आहे इथे ते पाहून घ्या. आता बघा तुम्हाला खूप विचित्र वाटेल की अरे हे काय असं कसं काय कुणबी लिहिलेलं आहे. तर इथे तुम्हाला फोड करून सांगतो शब्दाची. तुम्हाला जो तो ऊ सांगितला होता तो हा ऊ आहे, बघा किती छोटा आहे. काही लोक भिंगाचा वापर करतात मोडी वाचण्यासाठी, तर हे तर तुम्हाला मी स्पष्ट शब्द सांगणार आहे कसं त्यांनी लिहिलेलं आहे ते. कुणबी हा शब्द कसा लिहिला आहे. आता इथे बघा आपण इथे वरती लिहू, त्यांनी ऊ असा काढलेला आहे, ठीक आहे. आणि क बघा, क इथून त्यांनी असं करून क काढलेला आहे, ठीक आहे. तर आता तो क मी तिथे घेतो, क घेतो. आता ऊ काढून क असा घेतलेला आहे त्यांनी. आता न बघा, न असं मोठा करून असं घेतलेला आहे. आपल्याला तो ज आहे का न आहे कळत नाही, परंतु आपल्याला तो संदर्भ लावा लागतो. आता हा कु न झाला. आता बी बघा, बी दिसायला खूपच तुम्हाला अवघड वाटेल. आता इथून हा न गेलेला आहे, तर पुढे बघा बी कसा काढलेला आहे त्यांनी, एक मिनटं तुम्हाला दाखवतो. तर बीचं बघा इथं तुम्हाला हे बघा इथून असा हा बी काढलेला आहे, इथून या पद्धतीने असं केलेलं आहे. म्हणजे आपल्याला शोधायलासुद्धा किती डोकं लावायला लागतं ते पहा. या पद्धतीने बी काढलेलं आहे त्यांनी, म्हणजे पाहू शकता. हा सुद्धा मी तुम्हाला फोटो पाहिजे असेल कुणबीचा तर तो सुद्धा आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती मी देतो. फक्त आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जावं लागेल व्हॉट चॅनलच्या, त्या ठिकाणी आपली जी लिंक आहे चॅनलची ती जॉईन करा व्हॉट्सअपची, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कुणबीची देतो. आता बघा किती स्पष्ट दिसते कुणबी या पद्धतीने आहे.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ हा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.